Halad rusali kunku hasal मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता जयकांत जो असतो तो मात्र कृष्णावर जोर जबरदस्ती करू लागतो आणि तुझ्याकडे जर पैकं नसतील तर मला माझी ऑफर जी आहे ती दिलेली आहे ती स्वीकार कर असं बोलत असतो. पण त्यावेळेला कृष्णाला प्रचंड त्याचा राग येतो. कृष्णा म्हणत असते की तुला काय वाटतं की तुझं समद मी ऐकून घेईन, तर नाही, तुझं पैकं मी तुला आणून देईन असं आता कृष्णा म्हणत असते. तर इकडे मात्र आता काकू ज्या असतात त्या बायजाबाईंना सांगत असतात की तुम्ही काळजी करू नका, इकडे दुष्यंत कसा येत नाही ते मी बघते, कारण ती सगळी जबाबदारी माझी, तो नक्कीच इथे परत येईल ह्याचा विचार मी पूर्णपणे करून ठेवला आहे, तुम्ही काळजीच करू नका बायजाबाई असं देखील काकूंनी आता बायजाबाईंना सांगितलेलं असतं. तर बायजाबाईसुद्धा म्हणतात की ठीक आहे, तू म्हणतेस तसं तुझ्या परीने काय करायचं आहे ते कर. इकडे आता गौतमी त्या हॉटेलमध्ये बसलेली असते, विचार करत असते की कधी एकदा माझ्या अकाउंटला पैसे येतील, कारण तिला त्या दुष्यंतला प्रपोज करायचं असतं आणि त्याचसाठी ती तयारीत असते. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर आठ हजार रुपये क्रेडिट झाल्याचा मेसेज येतो आणि ती आता आनंदाने उड्या मारू लागते. इकडे मात्र आता चोवीस दिवसात चोवीस दिवसात मी तुला तुझे पैसे परत करते असं कृष्णा ही जयकांतला सांगत असते. जयकांत म्हणत असतो की माझ्यासमोर ना आवाज खाली ठेवायचा, जास्त वटवट करायची नाही. तर कृष्णा देखील त्याला दम देत म्हणत असते की चोवीस दिवसात तुझं पैकं नाही दिलं ना तेव्हा बोल मग आम्हाला, असं बोलून ती तिकडनं आता जाणारच असते. पण बायजाबाई तिथे येतात आणि बायजाबाई आता विचारतात की नक्की काय प्रकरण आहे, कारण कृष्णा ही जयकांतला खूप उलट उलट बोलत होती हे आता बघितलेलं असतं बायजाबाईंनी आणि म्हणूनच बायजाबाई विचारू लागतात. तर जयकांत सांगत असतो की हिने कधीचं कर्ज घेऊन ठेवले पण हप्ते वेळेवर देत नाही, मी तेच तिला सांगत होतो वेळेवर हप्ते देत जा. त्याच वेळेला आता बायजाबाई ज्या असतात त्या कृष्णाला सांगत असतात की तू एक काम कर, आम्हाला ना उद्या काही लाकडं लागणार आहेत त्याची व्यवस्था कर. त्यावर कृष्णा म्हणते की हो चालेल बायजाबाई, तुम्ही म्हणाल ना तसं मी करते लाकडाची व्यवस्था. आणि त्याच वेळेला थोडं पैशालाच म्हणजे हप्त्याला थोडा उशीर झाला तर चालेल ना असं देखील आता तिने विचारलेलं असतं. तर त्यावर बायजाबाई हो असं म्हणतात. तर खूप जास्त आनंद हा कृष्णाला झालेला असतो, कारण आता बायजाबाई त्यांच्या पाठीशी उभ्या असतात. त्यामुळे आता बायजाबाईंनी आपल्याला लाकडाचं काम दिलंय म्हटल्यावर ते सुद्धा तितक्या चोखपणे आपल्याला करायला हवं असं देखील कृष्णाला माहिती असतं. आणि म्हणूनच कृष्णा जी आहे ती लगेच आपल्या कामाला लागायचं ठरवते. भक्तीला घेऊन आता ती तिथून जायला निघते. तर बायजाबाईंच्या डोक्यात मात्र बऱ्याच कल्पना आता येत असतात, कारण कृष्णाचं हे रूप बायजाबाईंच्या समोर आलेलंच असतं. तर इकडे मात्र जी गौतमी असते ती आता म्हणत असते की खूप छान झाली आजची डेट, पण आहे ना बिल मीच देणार आहे.
पण दुष्यंत म्हणत असतो की नाही, बिल मी पे करणार आहे, तू मला इथे घेऊन आलीस पण मला खूप आवडले, त्यामुळे मी बिल पे करणार आहे, तू मध्ये काहीच बोलू नकोस. पण त्याच वेळेला आता इकडे जी गौतमी असते ना ती म्हणत असते की ठीक आहे, तू जर बे बिल पे करणार असशील तर आता बघ. आणि त्याच वेळेला आता तिने सगळी अरेंजमेंट केलेली असते, तिथे सगळे जे आहेत ते गिटारिस्ट येतात, वाजवणार सगळेजण तिथे येतात आणि छान असं गाणं गाऊ लागतात. गाणं ज्या वेळेला तिथे वाजतं त्यावेळेला गौतमी उठते आणि गौतमी त्या दुष्यंतसोबत डान्स करू लागते. ती अगदीच रोमॅन्टिक झालेली असते, तिला आता सगळं काही तिच्या मनातलं दुष्यंतला सांगायचं असतं आणि त्याचमुळे आता ती दुष्यंतसोबत रोमॅन्टिक डान्स करते. तिथे आता टेबलवर एक गुलाबाचं फूल ठेवलेलं असतं, ते गुलाबाचं फूल हातात घेत ती आता दुष्यंतला प्रपोज करू लागते आणि म्हणत असते की मी खरंच खूप लकी आहे की आज तू माझ्या नशिबात आहेस, I love you. आणि असं बोलून ती त्याला गुलाबाचं फूल देते. आता हे सगळं काही गौतमी करत असते हे बघून दुष्यंत तर चकित होतो आणि दुष्यंत जो आहे तो आता तिच्याकडे पाहतच राहतो. तर दुष्यंतला गौतमी म्हणत असते की सांग ना, तुझं काय म्हणणं आहे, माझं मनापासून तुझ्यावर प्रेम आहे, इतकं प्रेम मी कधीच कोणावर केलं नव्हतं, असं देखील आता जी गौतमी आहे ती दुष्यंतला म्हणत असते. त्यामुळे दुष्यंत जो आहे तो एकटक गौतमीकडे पाहत असतो, पण तिच्या हातातलं ते गुलाब काही तो अजूनही स्वीकारत नसतो, कारण हे गुलाब तिने दिलेलं असतं आणि हे सगळं काही तिच्यासाठी खूप त्याच्यासाठी हा खूप मोठा धक्का असतो आणि हे तो स्वीकारायला अजूनही तयार नसतो. तर इकडे भक्ती कृष्णा या घरी आलेले असतात आणि पैकं कुठे गेलं याचा विचार करत असतात, कारण अचानक घरात ना पैसे चोरीला कसं जातील या विचाराने दोघीही जणी गप्पा मारत असतात. तेवढ्यातच तिकडे आता सावित्री आलेली असते आणि आता ती म्हणत असते की घरात पुन्ह्यांदा चोरी झाली का आणि काही चाललंय का या घरात, लक्ष देता येत नाही का, आणि पैसे गेलंच आहेत तर व्यवस्थित काम करायचं, व्यवस्थित घराकडे लक्ष द्यायचं, पण ते नाही, हे कुठे जमतंय या दळभद्रीला, असं बोलून ती आता फक्त आणि फक्त तिथे असणाऱ्या कृष्णाला टॉर्चर करत असते. मग आता पैकं गेलंय म्हणून काय विचार करत बसणार आहात का, आठ हजार रुपये काय तुमचा बा आणून देणार आहे का वरतून, असं बोलल्यानंतर भक्तीला कळतं की आठ हजार रुपयाबद्दल तर आपण कुठेही उल्लेख केला नव्हता आणि परफेक्टच आठ हजार रुपयाबद्दल हे कसं काय सावित्री बोलली. त्यामुळे ती विचारतं, आई काय गं तुला आठ हजार रुपयांबद्दल कसं माहिती? तर इकडे आता गौतमीने जो प्रपोज केलेला असतो त्यावर दुष्यंत अखेरीस मौन सोडतो आणि बोलत असतो की हे सगळं ना माझ्यासाठी वेगळंच काहीतरी आहे, मला एक्सेप्ट नव्हतं, मी विचार केला होता की जस्ट फ्रेंड म्हणून मी तुला इथे भेटायला आलो होतो, पण तू तर काहीतरी वेगळंच केलं. आणि ते गुलाबाचं फूल तिच्या हातातनं खेचत घेतो आणि त्याच वेळेला आता तो म्हणत असतो की हे सगळं मला एक्सेप्टच नाही आहे मुळात. आणि असं बोलून तो आता गुडघ्यावर बसतो आणि तो स्वतः गौतमीला I love you असं म्हणतो. त्यावर गौतमी हे सगळं बघून तर चकितच झालेली असते, कारण तिच्या सगळं काही बोलण्याकडच्या पलीकडे झालेलं असतं. त्यामुळेच आता ते गुलाबाचं फूल ती ॲक्सेप्ट करत असताना ती म्हणत असते, खरंच का दुष्यंत? तर आता दुष्यंत म्हणत असतो की हो खरंच, हे गुलाबाचं फूल खास तुझ्यासाठी आणि मी सुद्धा तुझ्या प्रेमात वेडा आहे असं म्हणत तिला गुडघ्यावर बसून ते गुलाबाचं फूल देत आपल्या प्रेमाची कबुली देतो. त्याच वेळेला आता जी गौतमी असते ती म्हणत असते की मी आज किती खुश झाले तुला काय सांगू. तेवढ्या तर दुष्यंतच्या फोनवर काकूचा फोन आलेला असतो म्हणून दुष्यंत फोनवर बोलण्यासाठी बाजूला जातो. तर इकडे आता जेव्हा भक्तीने सावित्रीवर आरोप केलेला असतो की तुला आठ हजार रुपयांबद्दल कसं माहिती, तेव्हा सावित्रीने अख्खं घर डोक्यावर घेतलेलं असतं. म्हणजेच ती आता म्हणत असते की तुम्ही आता माझ्यावर चोरीचे आळ घालणार आहात का, तुम्हाला हेच म्हणायचं आहे का, ते पैकं मी घेतलं तर समजा तुम्हाला काय समजायचं आहे ते, तसंही मी माझ्या पोरीला ते पैकं दिलं त्यात माझी काही चूक नाही आहे. घरात तसंही जे काही पैसे येतात ते माझ्याच जमिनीचे येतात, म्हणजेच माझ्याच नवऱ्याची ही जमीन आहे, त्यावर ही राब राब राबते तेव्हा कुठे जाऊन पैसा येतो. मग मी जर माझ्या मुलीला पैसा हवा झाला तर पोरीला पैसा पाठवू नको काय? मला कोणाची भीती नाही आहे. तुम्हाला काय करायचं आहे, माझी पोलिसात तक्रार करायची आहे का, तर करा काय करायचं आहे ते. त्यावर मात्र आता कृष्णा सावित्रीला शांत करायचा प्रयत्न करत असते आणि त्याचसोबत ती भक्तीला सुद्धा समजावते आणि म्हणत असते की जाऊ दे ग, तसंही ती सुद्धा आपली बहीणच आहे ना, थोडंफार पैकं दिलं म्हणून काय झालं, असं बोलून भक्तीची समजूत घालत असते. तर त्यावर सावित्रीला आता कृष्णाचा राग येतो आणि ती म्हणत असते की उगाच सगळं काही सावरून घ्यायचं नाटक करू नकोस, तू पक्की चालू आहेस मला माहिती आहे. पण तरीसुद्धा कृष्णा बिचारी सगळं काही सहन करत असते आणि ती आपलं मत मांडत असते. प्लीज तुम्ही कोणताही गैरसमज करून घेऊ नका असं देखील बोलून ती आता सावित्रीला समजवत असते. पण सावित्री हे कृष्णाला बोलण्याची एकही संधी सोडत नाही आणि आज तुझ्यामुळे घरात हे सगळं झालेलं आहे. भक्ती म्हणत असते की आई मला सांग, कधीपासना तिकडे पूजा कामाला गेली आहे, पण एक रुपया तरी तुला धाडला आहे का मुंबईवरना? नाही ना, मग तू का बरं तिला पैकं देते, तुला कळत नाही का? तर इकडे मात्र तेवढ्यातच एक मुलगा आलेला असतो आणि त्यामुळे आता खूप जास्त वादावाद होत असतात. तर तिथे एक दुसरा मुलगा येतो आणि तो आता सांगू लागतो की स्वातीची तब्येत बिघडली आहे. त्याबरोबर कृष्णा सगळं हातातलं काम सोडून स्वातीला ताप आलेला असतो म्हणून तिला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला तिकडनं जायला निघते. तर आता गावाला यायला दुष्यंत निघालेला असतो, कारण काकूने सांगितलेलं असतं की बायजाबाईंची तब्येत बिघडली आहे आणि म्हणूनच तो आता गावी यायला निघालेला असतो. बघतो तर काय, रस्ता मध्येच बंद असतो आणि तो विचारतो की काय झालं आहे. त्यावर तो एक माणूस सांगतो की हा रस्ता बंद आहे, तुम्ही या दुसऱ्या दिशेने जा.
त्यांनी सांगितलेलं असतं, म्हणून आता तो दुसऱ्या दिशेने जातो. इकडे आता जी कृष्णा असते ती आपल्या स्वातीला घेऊन आता डॉक्टरांकडे चाललेली असते. म्हणत असते की मला माहिती तुला बरं नाही आहे, आपण डॉक्टरांकडे तुला घेऊन जाऊया, तू लवकरच होशील बरी. आणि असं बोलून ती आता डॉक्टरांकडे तिला घेऊन चाललेली असते. आता समोर दोघंही जण पुन्हा एक दोन धडकतात, कारण ह्या आधीसुद्धा त्यांची बऱ्याचदा भेट झाली होती. या गावात आता रेंजही नसतं, त्यामुळे आता खूप जास्त जो आहे तो दुष्यंत खूप भडकलेला असतो. म्हणत असतो की इथे कळतसुद्धा नाही आहे आणि त्यातच समोर जी आहे ती आता कृष्णा येऊन हजर असते. त्याच वेळेला कृष्णा आणि त्याची झालेली पहिली भेट आणि त्याचसोबत पुन्हा पुन्हा होणाऱ्या भेटी हे सगळं काही त्याला आठवत असतं आणि त्यामुळेच आता तो त्या सगळ्या गोष्टींचा विचार करतो. त्याच वेळेला आता कृष्णा देखील म्हणते की हे भोंगाट पाहुणं इथे काय करतंय आणि त्याच वेळेला हे भोंगाट पाहुण्या बाजूला हो असं देखील ती म्हणत असते. तर आता मला आधी जायचं आहे, मला सुलोचनांच्या वाड्यावर जायचं आहे, त्यामुळे मी इकडनं चाललो आहे, तुम्ही तुमच्या मार्गाने जा, पण आता मला आधी जायचं आहे कारण माझ्या स्वातीची तब्येत खराब आहे. तुमच्या गाडीपेक्षा मला माझी गाडी इम्पॉर्टंट वाटते आणि मला जाणंसुद्धा, तुम्ही हा बाजूला असं म्हणत ती आपली गाडी पुढे घेऊन जाते. मात्र आता मध्ये दुष्यंत मध्ये येतो आणि तिला थांबवायचा प्रयत्न करतो. ती म्हणत असते की तुम्हाला सुलोचनाच्या वाड्यावर जायचं आहे ना, या माझ्या मागे. आणि असं बोलून आता ती दोघंही जणं निघायला जातात, पण तेवढ्यातच खूप मोठा असा पाऊस येतो. तर दुष्यंत देखील आपल्या गाडीत जाऊन बसतो आणि आता त्या म्हणजेच कृष्णाच्या मागे जायला लागतो. पुढच्या भागात आपल्याला पाहायला मिळतं बायजाबाईंच्या वाड्यावर लग्नाचा प्रोग्राम असतो आणि त्याच वेळेला आता भक्तीचा नवरा दुसऱ्या एका बाईसोबत लग्न करत असतो. कृष्णा तिथे जाऊन हे सगळं काही थांबवते, पण यामध्ये दुष्यंत आणि त्याचसोबत कृष्णामध्ये वाद होतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.